जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल तर त्याच्यात तुम्हाला हे कलेक्शन ऍड करणं खूप महत्वाचं आहे, कारण आता सीझन आला आहे, म्हणजे त्याच्यात लग्नाचा सीझन साठी जर तुम्हाला धमाकेदार आणि काहीतरी प्रीमियम क्वालिटीसाठी जर साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. जर तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवलं तर नक्कीच तुमचा कस्टमर तुमच्या दुकानाकडून जात जात लगेच थांबणार आहे. जर मी तुम्ही हे कलेक्शन बघणार ना मंडळी, खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला स्टोन वर्कचं या साडीमध्ये काम मिळणार आहे. पुढचंही तुम्ही कलेक्शन बघू शकता. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त भाषण नाही देणार आहे, वन बाय वन एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे की प्रत्येक व्यक्ती एक व्यवसायात पुढे जावा असं मला वाटत आहे, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आपण लेक्चर म्हणतो ना ते त्या पद्धतीने मी तुम्हाला देत असते, पण आपण सगळ्या साड्यांकडे फोकस करणार आहोत. जसं तुम्ही ही साडी बघू शकता, पूर्ण या साडीमध्ये तुम्हाला पूर्ण धाग्याचं वर्क असणार आहे, सिरोस्की वर्क येणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला सिमर मटेरियल मध्ये तुम्हाला ही हेवी साडी मिळणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि तुमचा किंवा स्टार्टअप झालं असेल व्यवसाय, तर तुम्ही हे कलेक्शन ऍड करा, कारण काय याच्यामध्ये डबल मार्जिन मिळत असते. चला पुढचं कलेक्शन बघूया. खूपच सुंदर आणि छान. याच्यात तुम्ही जे आपण म्हणतो झाडाचं याच्यावर तुम्हाला प्रिंट केली गेली आहे आणि जरीचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे. कट बॉर्डर सोबत तुम्हाला लेस याच्यात कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता कट बॉर्डर महिला दुकानात जशा येतात तसं लगेच डिमांड करतात की कट बॉर्डर मध्ये आहे का साडी, मग तुम्ही हे त्यांना दाखवू शकता. चला पुढचंही कलेक्शन आपण बघूया. खूप सुंदर आहे आणि याच्यात तुम्हाला स्टोन वर्क, जरकन वर्कचं प्रॉपर फिनिशिंग सोबत काम मिळणार आहे. आणि हा एक लक्षात ठेवा बरं का, इथे कुठलेही कलेक्शन घेत असो ना आपण, जसं वर्क असेल, प्रिंट असेल किंवा साडीचा प्रॉपर लेंथ असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रॉपर लक्षात घेतलं जातं, कारण तुम्ही पुढच्या कस्टमरला एकदम व्यवस्थित डील करावं, तुम्ही त्याच्यात फसायला नको म्हणून तुम्हाला कुठलीही गोष्ट एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत असते. बघा हे पार्टीवेअर आहे, खूप लाईट वेट आहे, दिसायला एकदम रिच, म्हणजे क्वालिटी प्रीमियम आहे, रेंज एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटी, म्हणजे तुम्ही बाहेर जाऊन तुम्ही चार ते पाच हजारात ह्या सेल आउट करू शकता. एवढ्या प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या साडींचं कलेक्शन मिळणार आहे. अर्धा व्हिडिओ झाला मॅडम, तुम्ही एक एक पीस दाखवत आहात, एक एक पीस मिळेल का? अजिबात नाही. तुम्हाला घ्यायचंय बल्क वाईज, चार सहा आठचं सेट असतं. तुम्ही काउंटरमध्ये बघा, तुम्हाला एक सिंगल पीस अजिबात दिसणार नाही, पूर्ण बल्क वाईजच इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क वाईज असं बांधलेले सगळे कलेक्शन तुम्हाला दिसत असेल, म्हणून तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण बेस्ट असणार आहे. हे ठिकाण म्हणजे की Ajmera Fashion. बघा हे सुंदर आणि छान याच्यात पण डिझाईन बनवली आहे, खूप सिंपल आणि सोबर आहे. बऱ्याच महिलांना असेच कलेक्शन आवडत असतात, जास्त भरलेलंही कलेक्शन नाही आवडत, पण जर आपल्याला व्यवसाय करायचा म्हटलं की त्याच्यात सगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. लाईट कलर असो, डार्क कलर असो, डस्टी कलर असो, ज्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहो आणि मेन तर म्हणजे डिझाईन पॅटर्न जे ट्रेंडिंग चालतात ना तेच तुम्हाला इथे मिळत असतात अजमेरा फॅशन मध्ये. जसं तुम्ही हे सुद्धा कलेक्शन बघू शकता, किती फा-, एकदम म्हणजे याला शब्द नाहीये, इतकं सुंदर आणि छान कलेक्शन आहे. कट बॉर्डर प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला मिळणार आहे. सिमर असो, जिमीचू असो किंवा लेटेस्ट जे आपल्याकडे क्वालिटी चालत असते ना ते तुम्हाला इथे मिळणार आहे. जे जे तुम्ही कलेक्शन बघत आहात त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बरेच लोक येण्याचा प्रयत्न करत असतात पण त्यांना विचार पडतो की सुरत एवढं मोठं आहे की अजमेरा फॅशन शोधायचं कुठं, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची इथं सुविधा मिळणार आहे. जसे तुम्ही स्टेशनला उतरतात, जसे तुम्ही जिथं सुरतमध्ये असतात तिथं तुम्हाला घेण्यासाठी एक कार येत असते किंवा आमचे एक वाहन येत असतं तुम्हाला घेण्यासाठी, म्हणून तुम्ही त्या सुविधेचा नक्की फायदा करा. आणि फर्स्ट म्हणजे तुम्ही इथे येऊन एकदा बघा, सगळे कलेक्शन काठापदराचं आहे, वर्क साड्या आहे, प्रिंटेड साड्या आहेत, सगळे कलेक्शन तुम्हाला साड्यांमध्ये मिळणार आहे. पण तुम्हाला एकदा इथे व्हिजिट करायचं आहे अजमेरा फॅशन मध्ये. ऍड्रेस मी तुम्हाला सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नसेल शक्य तर तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज मिळणार आहे. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आणि छान लाईट वेट आहे आणि एकदम प्रीमियम क्वालिटी बरोबर तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. व्यवसाय करण्यासाठी एक असं प्लॅटफॉर्म तुम्ही जर शोधत असाल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आहे. एवढंच आहे की व्यवसाय करण्यासाठी आपल्याला सगळे कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस मध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत. पंचवीस ते तीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. एकदा नक्की व्हिजिट करा. जसं मी तुम्हाला मगाशी ऍड्रेस सांगितला त्या प्रॉपर ऍड्रेसवर तुम्ही येऊ शकता. पिक अँड ड्रॉपची तुम्हाला सुविधा मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी आणि रेंज एकदम सुंदर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली. आणि साड्याही आवडल्या असेल तर व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.